मजबूत चढाई मात्र इथे पाहायला मिळते. पाहूया लोंढाचा बोजा टाकण्यात यशस्वी ठरतोय का कोर्ले संघाचा चढाईपटू. आणि पुन्हा एकदा आणि एकच फाईट, वातावरण टाईट जसं म्हटलं जातं तसं काही एका चढाईमध्ये लोंढाचा बोजा, खरोखर एक चांगली चढाई मात्र पाहायला मिळाली. एका चढाईमध्ये समोरच्या संघावर लोंढाचा बोजा टाकून अक्षरशः चढाईपटू परतला. त्याने अशी काही शपथच घेतली होती, जोपर्यंत आपण समोरच्या संघावर लोंढाचा बोजा टाकत नाही तोपर्यंत मी परतणार नाही. आणि तसंच काहीतरी करून चढाईपटू मात्र आपल्या प्रांगणात परतला आणि आपल्या संघाला अजून सुस्थितीत नेऊन ठेवलं. 20-5 अर्थातच 15 गुणांची भरभक्कम आघाडी मात्र कोर्ले संघाकडे आली. तर इकडे पण 2-20 अर्थातच 18 गुणांची भरभक्कम आघाडी वादळ खारिकवाडा संघाकडे पाहायला मिळते. आता पुन्हा एकदा कोर्ले संघाचा हा चढाईपटू. मागच्या चढाईतच त्यांनी एका चढाईमध्ये समोरच्या संघाला चितपट केलं. समोरच्या संघावर अगदी लोंढाचा बोजा मात्र त्यांनी टाकला होता. पाहूया या चढाईमध्ये वेळ काढून धोरण तो स्वीकारतोय की पुन्हा एकदा आक्रमकता दाखवतोय, हे देखील तितकंच पाहण्यासारखं असणार. तर तिकडे देखील सामना.